नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. तर आज ह्या चॅनलवरती तुम्हाला स्वामींशी निगडीत उपाय योजना तोडगा जाणून घेण्यासाठी, इन शॉर्टमध्ये स्वामीबद्दल जाणून घेण्यासाठी आणि स्वतःचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्या चॅनलला सर्वात आधी तुम्ही सबस्क्राईब करा. तर चला आज आपण आपली व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण ज्याला म्हणतो की नाही, आपल्याकडे प्रत्येकदा आपण कुठेही देवारात जातो, मंदिरात जातो, तर आपण रुपयाचं दान करतो. रुपयाचं दान आता भरपूर मोठे मोठे लोक आहेत जे करोडो रुपयाचं दान करतात. का असं करतात आणि त्याच्यामागे काय असं पुण्य लपलेलं आहे, काय असं महत्त्व आहे की आपण दान करण्यासाठी सर्वांची तळपळ राहते, पण यथाशक्ती कोणाची इच्छा असते, कोणाची शक्ती नसते की आपण दान देऊ, आणि कोणाची असते तर ते दान देत नाही. तर दानाचं काय महत्त्व आहे, वेदशास्त्र पुराणामध्ये दानाबद्दल काय दिलेलं आहे, काय लिहिलेलं आहे ते आपण जाणून घेणार आहे. शास्त्रामध्ये दानाचा जे महिमा आहे खूप त्याचं वर्णन केलेलं आहे. तर देवांची अशी महिमा आहे की कोणत्याही काळामध्ये किंवा कोणत्याही कुटुंबामध्ये एखादे कुटुंब आहे तर त्या घरामध्ये 60 ते 70 वर्षपर्यंत आपली लक्ष्मी टिकत असते. कोणत्याही म्हणजे तुमचे पूर्वज असे, तुमच्या पूर्वज असं असं असेल की त्यांच्या फॅमिलीमध्ये एक असं काळ येतो जिकडे लक्ष्मी टिकते. तर जास्तीत जास्त 60 ते 70 वर्षपर्यंत एका घराण्यामध्ये, एका कुळामध्ये ती लक्ष्मी तिकडे टिकत असते आणि त्यांना आयुष्यभर टिकून ठेवण्यासाठी आपल्याला दान करावं लागतं. तर का तर जसं जसं आपण असं नाही की एकदा ही पैसासारखं नाही, पैसा जसं आपण कमवतो परत खर्च होऊन जातं, कमवतो परत खर्च होऊन जातं. पुण्याचाही तोच हिशोब असतो की आपण कमवलो आणि नंतर तो खर्चसुद्धा होतो. असं नाही की एकदा ते पुण्य कमवून ठेवलं की मग ते आयुष्यभर आपल्यासोबत राहणार आहे की आपण एवढं पुण्य कमवलं, आपण एवढं पुण्य कमवलं, तर त्याचीसुद्धा वजाबाकी होते. एखादं पुण्य केलं तर तो तुमच्यामध्ये ॲड होणार आहे, तो जुळणार आहे आणि जोड होणार आहे. आणि तोच जर तुम्ही एखादा पाप केलो किंवा एखाद्या चुकीच्या गोष्टी झाल्या तर त्याच्यामधून तो वजा होत राहतो. तर ह्या पद्धतीनं जर खूपच पुण्यवान घराणं आहे तर त्याच्यामध्ये 75 वर्षापर्यंत ती लक्ष्मी टिकून राहते. आणि त्याच्यानंतर जसं जसं आपलं पुण्य कमी होत राहतो, आपलं पुण्य जसं जसं कमी होत राहतं, त्याच्यामधून वजा होत राहतात, तर त्या पद्धतीनं त्या घरामध्ये दारिद्र्य, दुःख, नैराश्य, भांडण, भूत, पिशाच, त्यांचं सगळ्यांचं म्हणजे जे काही खराब गोष्टी आहेत त्यांचं साम्राज्य वाढत जातो. मग तशा जशा चांगल्या गोष्टी कमी होत राहतात तिकडे अलक्ष्मी, उपद्रव, भांडण, तंटा, पिशाच, भूत, प्रेतात्मा वगैरे, दरिद्री, दुःख हे सगळ्या गोष्टीचं तिकडं साम्राज्य एकदा वाढलं की त्यांचं त्याच्यावरती आधिपत्य होऊन जातो आणि त्या घराण्यातील हळूहळू हळू लक्ष्मीचा वंश बुडून जातो. तर त्याच्यामुळे आपल्याला पुण्य कमी होत न देता आपल्याला त्या पुण्याईमध्ये वाढ करत राहायची आहे, जेणेकरून लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरी राहा. कारण लक्ष्मी जेव्हा पैसा येतो तुमच्या घरी तेव्हा अहंकार येतो, घमंड येतो, गर्विष्ठपणा येतो आणि गैर जे सवयी आहे, एखादं व्यसनी येऊन जातो. मग त्या ह्या सगळ्या गोष्टी लक्ष्मी जेव्हा येते तेव्हा ती घेऊन येते. त्याच्यामुळे लक्ष्मीवर विश्वास ठेवायचा नाही. त्यांना आपल्या घरी असं हे करायचं आहे की आपण त्याच्यामध्ये इगो न बाळगता आपल्याला दान करायचं आहे, जेणेकरून लक्ष्मी माता पुण्य आपली जे दानाची साफसफाई होऊन जाते, एक शुद्ध होऊन जातो. जेव्हा आपण अन्नदान करतो तेव्हा अन्नाची बरकत होते आपल्याकडे, अन्नाची शुद्धता येऊन जाते आपल्या घरामध्ये. तसंच जेव्हा आपण पैसा दान करतो तेव्हा एखादे पैसा मागे कोणाची तळतळाट आहे, कोणाची कळकळ आहे, कोणाची दुःख आहे, तर त्या धनाची सुद्धा शुद्धी होत राहते. त्याच्यामुळे सतत सतत आपल्याला दान करणे हे अत्यंत गरजेचं आहे. रुपयाचा दान तुम्ही कितीही करा, अन्नाचा दान, रुपयाचा दान, पाणीचा दान. आता उन्हाळ्यामध्ये सहसा खूप तहानलेले लोक असतात, कुठे ना कुठे बघा पेयजल म्हणून असं ठेवलेलं जातं, तो सुद्धा एक पाण्याचा दान असतो त्या एक प्रकारचा, तर तो सुद्धा एक महत्त्वाचा दान आहे. तर अशा प्रकारचे रुपयाचं दान तुम्ही करून तुमच्या पुण्यामध्ये वाढ करून घेऊ शकता. त्याच पद्धतीने आपल्याला सांगितलं गेलेलं आहे की जसं तुम्हाला माहिती आहे स्वामीशी जुळलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे की नाशिकमध्ये त्र्यंबक येथे मोरे दादा हॉस्पिटल, परमपूज्य मोरे दादा एक चॅरिटेबल हॉस्पिटल तयार होत आहे. त्यासाठी सगळ्या जणांनी जनकल्याण योजनेचा हा फॉर्म भरला आहे. त्याच्यामध्ये मिनिमम अमाऊंट तुम्ही 151 रुपये भरू शकता आणि मॅक्झिमम त्याच्यामध्ये दिलेली असते. तर कमीत कमी महिन्याला हा अमाऊंट कट होणार आहे तुमच्या अकाउंटमधून आणि ही जे दान आहे तुम्ही 10 वर्षापर्यंत तुम्हाला द्यायचं आहे. आणि तो जो हॉस्पिटल आहे मुफ्त सेवा तिकडं माफक सेवा दरामध्ये मुफ्त सेवा तिकडे गोरगरिबांसाठी दिली जाणार आहे. कोणतं दुःखी व्यक्ती येणार आहे, कोणाला कसं रोग वगैरे असणार आहे, त्यांच्यासाठी तशी मुफ्त सेवा आम्ही तिकडे दिले जाणार आहे त्या हॉस्पिटलकडून. तर त्यांची आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा असेल हा तर तुम्हाला हा रुपयाचा दान अत्यंत महत्त्वाचा आहे. 151 रुपये म्हणजे एक तेलाचा पॉकेट तुम्ही दान केला आहे, हा विचार करून तुम्ही हा दान करू शकताय. अजूनपर्यंत तुम्ही जनकल्याण योजनेचा फॉर्म नाही भरलेला आहे तर एकदा नक्की भरा आणि अशा भरलेल्या फॉर्ममध्ये करोडो लोकांना ह्याचा खूप मोठा अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा जनकल्याण योजनेचा फॉर्म नक्की भरा. आणि आपल्याला असं सांगितलं की जेवढं काही आपण कमवतो त्याच्यामध्ये 10% आपल्याला आपली जे रक्कम आहे ते दानामध्ये खर्च करायचं आहे. कारण दान केल्याने तुमचे धनाची शुद्धी होते, तुमच्या घरात जे काही धन येणार आहे त्याच्यात बरकत येते, तुमच्या घरी लक्ष्मी स्थिर राहून जाते, एक वेगळी शांतता तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि जे तुम्ही कामं करणार आहे कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे आणि लक्ष्मी तुमच्या घरी सदैव टिकून राहणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही दान करत जा, कमीत कमी जास्त नाही तर आता मी जे सांगितले 151 रुपये महिन्याला तेवढं तर तुम्ही भरू शकता. तेवढं रुपयाचा दान करून एकदा तुम्ही बघा, म्हणजे सगळ्यांना अनुभव आलेला आहे तर तुम्हाला सुद्धा नक्की ह्या गोष्टीचा अनुभव येणार आहे. त्याच्यामुळे दान करणे हे गरजेचं आहे. व्हिडिओ अशाच प्रकारचे तुम्हाला आवडले असेल तर ह्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.